महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
संदीप म्हसकर यांच्या पुढाकाराने neral कर्मचारी वर्गाचा सत्कार, या अनोख्या सत्काराची शहरात चर्चा. आपल्या आरोग्याची पर्वा न करता शहरातील घाणीचं साम्राज्य स्वच्छ करून नागरिकांना निरोगी सुंदर आरोग्य प्रदान करणाऱ्या neral ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रथमच अनोख्या पद्धतीनं सत्कार करण्यात आला आणि या सामाजिक कार्यकर्ते तथा भाजप तालुका सरचिटणीस संदीप म्हसकर यांच्या पुढाकाराने हा सत्कार करण्यात आला. कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता साध्या पद्धतीत संदीप म्हसकर यांनी कर्मचारी वर्गाला आर्थिक मदत करून त्यांना मिठाई देत सन्मान चिन्ह देऊन यथोचित सत्कार केला. दरम्यान म्हसकर यांच्या या कामगिरीचं भाजप raigad जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी कौतुक केले, तर नेरळकरांनी देखील शुभेच्छा दिल्या. raigad जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत म्हणून neral ग्रामपंचायतीचं हे नाव आहे, परंतु याच मोठ्या ग्रामपंचायतमधील कर्मचारी वर्ग आजही आपल्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेला आहे. तर दुसरीकडे याच कर्मचारी वर्गाची मायेनं विचारपूस करणाऱ्यांची आणि कौतुकाची थाप पाठीवर थोपटणाऱ्यांची देखील कमी राहिली आहे. कोरोनासारख्या देशावर आलेल्या महामारीत देखील हे कर्मचारी नेरळकरांच्या सेवेत रुजू होते, नागरिकांना सुविधा पोहोचवत होते. आपल्यातील काही साथीदार या महामारीत मृत्यू पावले असताना देखील neral शहरातील साफसफाई करून कर्मचारी वर्ग आपले कर्तव्य बजावत होते. neral स्वच्छ सुंदर राहावे यासाठी कायम ते प्रयत्नशील राहिले आहेत. अशातच आपल्या अनोख्या कामाने ओळखले जाणारे सामाजिक कार्यकर्ते तथा भाजप तालुका सरचिटणीस संदीप म्हसकर यांनी या सफाई कर्मचारी वर्गाचा तसेच neral ग्रामपंचायतमधील कामगार वर्गाचा कौतुक म्हणून त्यांच्या कामात त्यांना प्रोत्साहनपर बळ मिळावं म्हणून म्हसकर यांनी छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. कोणतीही बॅनरबाजी नाही की मोठा लेखाजोखा न करता या कर्मचारी वर्गाचा अनोख्या पद्धतीने सत्कार neral ग्रामपंचायत कार्यालय येथेच करण्यात आला. आर्थिक मदतीसह घरातील कुटुंबातील लहान मुलांना मिठाईचे गोडधोड देऊन सन्मानचिन्ह देऊन या कर्मचारी वर्गाचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम सोहळ्याला भाजप उत्तर raigad जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, दीपक बेहरे, रमेश मुंडे, ग्रामपंचायत उपसरपंच तथा भाजप जिल्हा चिटणीस मंगेश म्हसकर, तालुका अध्यक्ष राजेश भगत, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, नरेश मसने, अनिल जैन, संभाजी गरुड, संतोष धुळे, neral ग्रामपंचायत सरपंच उषा सारथी, रिपीट neral ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी, सदस्य संतोष शिंगाडे, ग्रामसेवक अरुण कारले, नरेंद्र कराळे, पंढरी हजारे यांच्यासह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी भाजप नेते अविनाश कोळी यांनी योग्य व्यक्तीचा सत्कार केला म्हणून संदीप म्हसकर यांच्या कामाचं कौतुक केलं, तर neral कर्मचारी यांचा देखील ते सन्मान करीत असताना पाठीवर मायेची थाप देत होते. यावेळी भाजप जिल्ह्यातील रिपीट यावेळी भाजप पक्षातील कार्यकर्ते हे नेहमीच निष्काम भूमिकेतून जनतेची सेवा करत असल्याचं सांगत संदीप म्हसकर यांनी अनेक प्रश्नांना आजवर वाचा फोडली आहे. सर्वसामान्य आणि शालेय विद्यार्थ्यांना देखील मदतीचा हात म्हसकर यांनी दिल्याचं म्हटलंय. एकूणच भाजप karjat तालुका सरचिटणीस संदीप म्हसकर यांनी neral कर्मचारी वर्गाचा केलेल्या सत्काराचं neral शहरातून देखील कौतुक होत आहे. त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की समाजात आपण राहत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळे मी असे काही छोटी कामं कुठेही शोबाजी न करता करीत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
नमस्कार. आता आपण सर्वजण नेरळमध्ये राहतो. नेरळची जरी ग्रामपंचायत असली तरी लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि नेरळचं एक शहरीकरण झालेलं आहे. नेरळमध्ये आपण बघत असतो, जर एक दिवस समजा स्वच्छता कर्मचारी आले नाही रविवारी वगैरे, तर पूर्ण नेरळमध्ये कचरा साचलेला असतो. आज आपण सकाळी उठलो, 6, 6:15 वाजता जर बाहेर पडलो घराच्या बाहेर, तर आपल्याला दिसतोय कोणती तरी महिला आहे, ती झाडूनी कचरा साफ करते, कोण काही कर्मचारी दुसरे जे आहेत ते गटारातले घाण काढतायत. असं सर्व प्रकारे ते कामं करत असतात. अशी कामं करत असताना ते पावसात भिजतात, थंडीच्या दिवसात करतात, उन्हात करतात, म्हणजे कोणत्याही याच्यात ऋतूची तमा न बाळगता ही कामं करत असतात. आपण जेव्हा झोपेतून उठायच्या आधी सर्व neral स्वच्छ करून टाकलेला असतो. स्वच्छता ही खूप महत्वाची आहे आरोग्यासाठी. स्वच्छता असं म्हटलेलं आहे, हेल्थ is wealth. स्वच्छता आपल्या सर्वांच्या जीवनासाठी एक महत्वाचा भाग आहे, कारण की जर आपलं आरोग्य चांगलं असेल तर सर्व काय आपण करू शकतो आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी स्वच्छताही असणे गरजेचे आहे, हे लक्षात घेऊन मग मी विचार केला की आज आपल्या neral ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत तर आपण त्यांचा का नाही सत्कार करावा, म्हणून दुसरं काही न करता मी त्यांचा सत्कार करण्याचा निर्णय घेतला आणि neral ग्रामपंचायतच्या तसं त्या जे आहेत कारले साहेब यांना विचारला, सरपंच मॅडमला, आणि त्यांनी सांगितलं चालेल, आमची काय हरकत नाही. त्याप्रमाणे आम्ही neral ग्रामपंचायतीशी नेरळच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्याचं ठरवलं.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.